Mail, I send ticket to the mail, it's okay.
Okay.
Thank you, bye.
तर काय मेकअप प्रोडक्ट्स घेतलेले आहे मी, ट्राय केले काही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल का आजचा व्हिडिओ कशावर आहे. आणि सध्या दोन महिन्यांमध्ये माझी इतकी धावपळ झाली, इतका कंटाळा आलेला आहे. रोजचं ते स्वयंपाक, घरातलं आवरणं, परिबेलाचं सगळं करून घरातलं हे ते सगळं, इतका वैताग आला. आज सकाळी अक्षरशः मला घरातलं आवरायला पण इतकी म्हणजे इतका कंटाळा येत होता, अजिबात काहीच आवरावं असं वाटलं नाही. पण तुम्हाला माहिती ते तर करावंच लागतं आपल्याला. मग ते आवरलं, स्वयंपाक झाला माझा आवरलं, त्यानंतर मग देवपूजा झाली आणि मग थोडंफार मी आता आवरलेलं आहे. तर आज माझा स्वतःचा दिवस आहे. मी मस्त बाहेर जाणार आहे, थोडीशी फिरणार आहे. मला पार्लरला सुद्धा जायचं होतं, पण गेल्या आठ दिवसांमध्ये मला जमलंच नाही. म्हटलं आज काय जरी झालं तरी पार्लरला जाऊ आणि मस्त आजचा जो दिवस आहे मस्त एन्जॉय करू. डेली मी जाते तर ग्रॉसरी घ्यायला जाते, घाईघाई जाते, घाईघाई येते आणि इतकी धावपळ होते. तर आज मी विचार केला का अजिबात धावपळ करायची नाही, निवांत जायचं, निवांत यायचं. आणि या आजच्या दिवसामध्ये मी काय काय करणार आहे, स्वतःसाठी वेळ कसा काढणार आहे, मी कुठे जाणार आहे, ते हे सगळं मी थोडक्यात त्यांना तुमच्यासोबत शेअर करणार. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने स्वतःसाठी एक दिवस तरी असा काढला पाहिजे, छान तयार व्हायचं आणि मस्त बाहेर जायचं आणि तो टाइम स्पेंड करायचा. आणि हा एकटेपणा किंवा हा जो स्वतःसाठी दिवस आहे ना, तो स्वतःसाठी चांगला सुद्धा असतो. मला असं वाटतं रिलॅक्स होण्यासाठी असतो. डोक्यामध्ये खूप जास्त विचार असतो आपल्या, का हे करायचं ते करायचं, पण आजचा जो दिवस आहे त्या दिवसामध्ये काहीच विचार करायचा नाहीये. हा आजचा दिवस आपल्या स्वतःसाठी जगायचा आहे. तर छान हे जीन्स आणि हे मी थोडं लाईट ग्रीन कलरचं हे टी शर्ट घातलेलं आहे आणि आवरलेलं आहे, हा लाईट मेकअप केलेला आहे मी. आणि आता मला वॉच घालायचे आहे, तर मग हीच घालते मी वॉच. आणि तुम्हाला माहिती मी वॉच घालते तर मला कडं घालायला आवडतं. बघते आता कोणतं कडं चांगलं दिसेल. हे छान आहे, मला आवडतं हे. तर हे कडं आणि असं वॉच आणि इयरिंग्स, हे गोल्डन गोल्डन कलरचे वॉच घातले तर मग मी गोल्डन कलरचेच इयरिंग्स घालते. आणि मला बॅग चेंज करायची आहे, म्हटलं कोणते बॅग घेऊ आज, तर चला म्हटलं ही लाईट वेट गुचीची बॅग घेऊया आणि वॉलेट. खूप दिवस झाले बॅग्स घेतो आपण, मग वापरणं होत नाही. आणि जेव्हापासनं हे मी वॉर्डरोब करून घेतलेलं आहे ना, तेव्हापासनं बॅग्स सगळ्या ज्या वस्तू आहे त्या माझ्या एकदम व्यवस्थित राहतात, म्हणजे अजिबात असं होत नाही का काय.
बेल्ट उलटा झाला. तर अशी बॅग घेतलेली आहे क्रॉस. नॉर्मली मला आहे ना क्रॉसच बॅग घ्यायला आवडतात. एक तर कसं कॅरी करावं लागत नाही आणि दिसायला पण एकदम स्टायलिश दिसतात. आणि असा माझा लुक आहे, हे बघा, सिम्पल आणि थोडासा असा स्टायलिश. तर किती आता पाच दहा दहा बारा मिनिटानंतर बस आहे, बसने जाणार आहे मी. सर्वात अगोदर मी कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी दाखवते, पण अगोदर तयारी करायची होती. रेडी झालेली आहे मी. बघा माझा लुक असा आहे आणि हे न्यू जॅकेट मी आज घातलेलं आहे. तर चला आता निघते मी, दोन मिनिटच राहिलेले आहे बससाठी, तिथे गेल्याच्या नंतर बोलते. सगळ्यात अगोदर मी जाणार आहे पार्लरला आणि पार्लर नंतर मग मी दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. पार्लरमध्ये गेले होते पण तिथे कोणी अवेलेबल नव्हतं आणि या पार्लरमध्ये म्हणजे आता मी जिथे जाणार होते तर तिथे अपॉइंटमेंटची गरज लागत नाही, कधी पण जाऊ शकता. आणि त्या पार्लरमध्ये इंडियन स्टाईल आयब्रोज करतात. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे ते वॅक्स वगैरे यूज करतात, पण ते ॲक्च्युली मला आवडत नाही. आपलं इंडियन स्टाईलच मला आवडतं. पण आता तिथे बघित तिथे गेले तर त्यांनी सांगितलं का कोणी स्टाफ अवेलेबल नाही आहे, तब्येत बरी नाही आहे त्या लोकांची, म्हणून म्हटलं ठीक आहे. तर चला आता मी जाते मॉलमध्ये, परत बस घ्यावी लागणार मला तिथे जाण्यासाठी.
मी जस्ट आले आणि सगळ्यात अगोदर मी घेणार आहे आता कॉफी आणि एकदम सुंदर ठिकाणी मी बसलेले आहे. कॉफी घ्यायला आलेले आहे इथे मी आणि ही जी कॉफी आहे ही लक्झमबर्गचीच आहे आणि खूप फेमस आहे. तर चला आता मी मस्त कॉफी घेते आणि कॉफीसोबत घेते काहीतरी खायला आणि हा सुंदर व्ह्यू बघता बघता कॉफी घेऊया. आणि खरं सांगते, स्वतःसाठी वेळ काढला आणि असं कुठे बाहेर आलो ना, इतकं भारी वाटतं, एकदम रिलॅक्स्ड वाटतं. तर आज मी हाच विचार केला होता का जो आजचा दिवस आहे हा माझ्यासाठी फक्त, नाही तर नॉर्मली इतकी धावपळ व्हायची तुम्हाला सांगते आणि ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघत सुद्धा असाल. आज काहीच धावपळ नाही. मनोजला सांगितलं का मी आज एकदम निवांत येणार आहे, तर मनोजने पण सांगितलं का तू जा, मस्त एन्जॉय कर, तुला जे आवडतं ते तू कर, तुला शॉपिंग करायची शॉपिंग कर. तसं पण मनोजसोबत असते तर मी तशी खूप शॉपिंग करते, पण मनोज सांगितलं तुला जे आवडलं ते तू घे, रिलॅ रिलॅक्स हो आणि तू स्वतःला टाईम दे आणि फ्रेश होऊन ये. तर म्हटलं ठीक आहे. आणि एवढ्या सं संसारामध्ये आपण इतक्या गडबडीमध्ये असतो ना, तर खरंच याची गरज आहे. मस्त आता कॉफी मागवते आणि दाखवते तुम्हाला.
Nee, das ist
Thank you.
S'il vous plaît.
Brownie, तुम्ही सुद्धा या कॉफी घ्यायला. मस्त आता ब्राउनी आणि कॅपेचिनो एन्जॉय करते व्ह्यू बघता बघता. खूप सारे रेस्टॉरंट्स आहे इथे, शॉप्स आहे, रेस्टॉरंट्स आहे, परत इथे युनिव्हर्सिटी सुद्धा आहे जवळ.
जस्ट कॉफी घेऊन झाली आणि इतकं मस्त वाटतं एकदम. आणि हलकीशी भूक पण लागली होती मला. सकाळी एकदम असं लाईट लाईटच खाल्लं होतं मी. आणि आता दहा पंधरा मिनटं बसेल मी इथे, त्यानंतर मग बाकीच्या शॉप्समध्ये जाईल मी आणि काय आवडलं तर घेईन मी नक्की. मस्त रिलॅक्स करते पाच. आज बारा फेब्रुवारी आहे आणि दोन दिवसानंतर व्हॅलेंटाईन्स डे आहे. ते बघा, सुंदर सुंदर वस्तू आहेत व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल. किको मिलानोमध्ये मी एक राऊंड मारते आता. तर मी फाउंडेशन चेक करते, एक्झॅक्टली कोणता माझा शेड आहे तो बघते मी. तर ते आणि लिपस्टिक पण मला आवडले, खूप छान छान शेड आहे ॲक्च्युली.
Mail, I send ticket to the mail.
Okay,
Thank you, bye.
तर काय मेकअप प्रोडक्ट्स घेतलेले आहे मी. ट्राय केले काही फाउंडेशन आणि ब्लश वगैरे ट्राय केलं. अर्धा पाऊण तास लागला मला एक्झॅक्ट शेड मिळण्यासाठी. तर चला आता मी दुसऱ्या शॉपमध्ये जाते आणि नंतर बोलते तुमच्याशी. काही वस्तू घेतल्या आणि मला आता दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आहे, ब्रेड घ्यायचा आहे. तिथून ते राहिलं फक्त, ते झाल्यानंतर मग मी घरी जाण्यासाठी निघणार. आणि थोडा मी मेकअप ट्राय केला तेव्हा छान दिसतोय. आणि तुम्हाला माहिती मला असं लाईटच मेकअप करायला आवडतं, असं खूप डार्क नाही आवडत. मला हा ब्रेड घ्यायचा आहे लॉंगवाला.
मी आता घरी जाण्यासाठी निघाले. पावणे दोन वाजले होते मला येता येता आणि आता वाजलेले आहे साडेचार. मस्त हळूहळू सगळे शॉप सगळ्या शॉपमध्ये गेले मी आणि शूज वगैरे बघत होते, पण मला काही एवढे आवडले नाही. मग मला थोडा मेकअप घ्यायचा होता, थोडे मेकअपचे प्रोडक्ट्स घ्यायचे होते, मग ते घेतले, ट्राय केले. आणि आज असं पहिल्यांदा झालं की जास्त घाई गडबड केलेली नाही आहे मी. एकदम हळूहळू ब्लश ट्राय करत होते, फाउंडेशन ट्राय करत होते आणि मग नंतर डिसाईड केलं काय घ्यायचं ते. नाही तर मी एवढी घाईघाई करायची, एखादा शेड ट्राय केला, आवडला आणि लगेच घेतला, असं व्हायचं मला. कारण की परिबेला पण असतात, मग तेव्हा एकदम घाई गडबड होते. आणि तुम्हाला मी सांगितलं आजचा दिवस माझा होता आणि छान वाटलं. कॉफी मस्त फिरले निवांत, शॉपमध्ये गेले, भरपूर वस्तू बघितल्या, पण मला काही अशी खूप अति शॉपिंग करायची नव्हती. हां, मेकअपचे काही प्रोडक्ट्स घ्यायचे होते तेवढेच, त्याच्या व्यतिरिक्त एवढं काही नाही. चला आता बस तर थांबलेलीच आहे, तर बसते आता बसमध्ये, घरी जाते आणि घरी गेल्यानंतरच बोलते तुमच्यासोबत. जस्ट घरी आले मी आणि आता वाजलेले आहे पाच पंचवीस आणि परिबेला मला तेच विचारताय, मम्मी तू कुठे गेली होती? त्यांना सांगितलं मी गेली होती फिरायला. तर काय वस्तू आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते आता, लगेचच दाखवून देते, कारण की मला कपडे वगैरे चेंज करायचे आहे. आणि इवन परिबेलासाठी सुद्धा वस्तू घेऊन आलेली आहे, कारण की आता आपण जातो शॉपिंगला, मग असं वाटतं नाही नाही आपल्या मुलांसाठी पण काहीतरी घेऊन जाऊ, तर नक्कीच त्या खुश होतील आणि त्यांना काय माहिती नाही मी काय आणलेलं आहे. चला काय घेतलेले आहे मेकअप प्रोडक्ट्स अगोदर दाखवते तुम्हाला. तर मी तीन घेतलेले आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला लिपस्टिक दाखवते. ॲक्च्युली ही लिप्स लिपस्टिकची शेड मला खूप आवडली. असं इतका मस्त कलर आहे हा, तुम्हाला दाखवते. हे बघा असा कलर आहे आणि हा शेड माझ्याकडे नव्हता ॲक्च्युली, आणि मी जेव्हा लावलं होतं तर एकदम छान दिसत होता. हा एक शेड आहे, हा एक शेड आहे, मस्त वाईन कलर म्हणतो ना आपण, तो कलर आहे ॲक्च्युली. आणि जेव्हा आपण असं लाईट साड्या नेसतो किंवा असे लाईट टॉप्स वगैरे घालतो तर त्याच्यावर डार्क लिपस्टिक नेहमी चांगली वाटते. तर मी नेहमी सांगते तुम्हाला, जेव्हा पण तुम्ही असे डार्क कपडे घालतात नंतर लिपस्टिक एकदम लाईट लावत जा, आणि जेव्हा तुम्ही असे लाईट कपडे घालतात तर तेव्हा लिपस्टिक डार्क लावत जा. त्यानंतर मी हा ब्लश घेतलेला आहे. हा थोडासा वेगळा आहे. लाईट लास्ट टाइम घेतला होता तो पिंकी शेड घेतला होता मी, पण हा थोडासा ना असा तुम्हाला पिंक दिसत असेल पण थोडासा असा ऑरेंज शेड आहे. तर हा घेतला एक मी आणि मी लाव लावला सुद्धा होता माझ्या चेहऱ्यावर, माहीत नाही दिसतोय का नाही, पण ॲक्च्युली जे ट्रायल असतं ट्रायल असतं ना तर ते मी लावून बघितलं होतं, तर एकदम छान दिसत होतं, एकदम असं सिम्पल, असं डार्क नाही, एकदम लाईट शेड. तर मला आवडलं, तर मग मी हे एक घेतलेला आहे, म्हणजे हा एक घेतलेला आहे शेड. आणि त्यानंतर मग मी कन्सिलरची ही स्टिक घेतलेली आहे. माझ्याकडे कन्सिलर आहे पण म्हटलं दुसरं एखादं ट्राय करू आणि मला खूप असं जास्त नव्हतं पाहिजे, असं म्हणजे खूप असं मोठ मोठी बॉटल वगैरे असं नव्हतं पाहिजे. तर मी सगळं बघितले क कन्सिलर वगैरे, पण ही स्टिक ॲक्च्युली मला खूप आवडली. म्हणजे जेव्हा पण आपण कुठे फिरायला जातो तर तुम्हाला माहिती आहे मेकअप प्रोडक्ट्स वगैरे आपण पाऊचमध्ये घेतो आणि खूप हेवी हेवी घेतलं ना तर मग त्याचं वजन खूप होऊन जातं. तर मग मला असे प्रोडक्ट्स घ्यायचे होते का ते एकदम लाईट वेट असतील आणि कॅरी करायला सुद्धा इझी जाईल. तर हे कन्सिलरची म्हणजे ही कन्सिलरची मी एक स्टिक घेतलेली आहे आणि परफेक्ट माझा जो शेड आहे त्याला ही मॅच होत होती. तर म्हटलं अरे वा चांगला आहे आणि एकदम लाईट वेट आहे, तर तेव्हाच यूज करतो. तर हे तीन प्रोडक्ट्स फक्त. त्यानंतर परिबेलासाठी काय काय आणलं तुम्हाला दाखवते मी. त्या दोघी इतक्या खुश झाल्या. महत्त्वाचं म्हणजे इयरिंग्स आणलेले त्यांना, त्यांच्या कानात आहे ना गोल्डचे इयरिंग्स आहे, तर म्हटलं थोडेसे वेगळे घेते. ते बघा हे छोटे छोटे क्यूटसे इयरिंग्स आहे, हे बेलासाठी आणलेले आहे मी, हे बघा बेलासाठी आहे. त्यानंतर मग मी हे परीसाठी घेऊन आले थोडेसे वेगळे, त्यांना पण आता वेगळे वेगळे ना इयरिंग्स घालावेसे वाटतात, तर म्हटलं ठीक आहे कधीतरी. पण ते कुठे असं बाहेर जायचं असेल, काय फंक्शन असेल तर ठीक आहे, त्या तेवढंच. त्याच्यानंतर परत तुमचे जे छोटे इयरिंग्स आहे गोल्डचे ते परत मी त्यांना घालते. त्यानंतर त्यांना गळ्यात घालण्यासाठी हे घेऊन आले मी छान दोघींसाठी, आणि मी जे पण आणते दोघींना मॅचिंग मॅचिंगच आणते. तर हे गळ्यात घालण्यासाठी पेंडंट आणलेलं आहे.
We uh,
त्यानंतर क्लिप्स आणलेले आहे परिबेलासाठी
in a bowl.
आणि हे रबर्स छोटे पोनीज वगैरे बांधायचे असेल तेव्हा.
For the kitchen or not.
तर हे परिबेलाचं आहे आणि तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये मस्त बाहेर गेले.
I saw how
आणि त्यानंतर मग मग हळूहळू वस्तू घेत होते, काही घाई गडबड नव्हती मला. परत मी न्यूयॉर्कर जे शॉप आहे कपड्यांचं तिथे पण गेले, पण मग मला काही एवढे कपडे आवडले नाही. आणि ऑलरेडी मी एवढे कपडे घेऊन ठेवलेले आहे. मागच्या वेळेस गेले होते एकदा, तुम्ही बघितलं असेल, बेलाला घेऊन गेले होते मी तिथे. जारामधून पण मी खूप सारे कपडे घेतलेले आहे, तर घालणार ते मी आणि नक्कीच दाखवणार मी तुम्हाला. तर चला आता ठेवते, फ्रेश होते. मनोजसाठी चहा ठेवते मी, मनोजने चहा ठेवला वाटतं त्यांच्यासाठी. त्यांनी सांगितलं काही घाई गडबड करू नको येण्यासाठी, तू तुझं तुझं निवांत ये. आणि आता त्यांची चालू आहे मीटिंग, तर म्हटलं पहिले तुम्हाला सामान दाखवून देते, नंतर मग मला फ्रेश होता येईल.
बघा, परी आणि बेलाला जे आणलं होतं ते यांना खूप आवडलं. आणि बघा, परीला हा बॉक्स दिला होता
क्रिसमसला.
हम्म, क्रिसमस गिफ्ट. आणि तिथे बघा किती छान तिच्या वस्तू ती बरोबर अरेंज करून ठेवते.
नाही आलं.
हो, हे बघा, हे इयरिंग्स तिचे छोटे छोटे ते ती असे ठेवते. त्याच्यानंतर इथे ना ब्रेसलेट्स आहे तिचे. आवडलं का परी?
और इसमें नेकलेस, हाँ, इसमें नेकलेसेस है.
आवडलं परी मी आणलेल्या वस्तू? ती म्हणते मम्मा तू वर्ल्डची बेस्ट मम्मा आहे.
इसमें वो नेकलेसेस है क्रिसमस वाला.
हो, हम्म, ठेवलं तिने बघा. ती आवडतं तिला, ती माझ्या एकदम छान व्यवस्थित अरेंज करून ठेवते. जेवण झालं आणि आता हा व्हिडिओ मी एंड करते. आणि कसा वाटलं तुम्हाला हा आजचा दिवस मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि किती पण तुम्ही धावपळ करत असाल, किती पण कामं क-, करत असाल तर एक दिवस स्वत-, स्वतःसाठी द्या, मस्त एन्जॉय करा. अ, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या.